नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale आज आपल्यासमोर सादर करत आहे लढा स्वामित्व हक्कासाठी. अमेरिकेच्या पेटंट कार्यालयाने एका अमेरिकी कंपनीला जखम बरी करणाऱ्या हळदीच्या गुणधर्माबद्दल पेटंट दिलं. हे पेटंट म्हणजे भारतीयांच्या पारंपरिक ज्ञानावर कब्जाच होता. हळदीचा हा गुणधर्म भारतीयांना हजारो वर्षापूर्वीपासूनच माहीत होता. या संदर्भात भारतातील एक शास्त्रज्ञ पेटून उठला आणि त्यानं पुढाकार घेऊन संस्कृत, पाली, मोडी आदी भाषांमधल्या ग्रंथांमधून माहिती गोळा करून त्यावर इंग्रजीमध्ये एक शोधनिबंध तयार केला. त्याचा आधार घेऊन कायदेशीर मार्गानं या पेटंट विरुद्ध भारताची बाजू समर्थपणे मांडली. परिणामी अमेरिकेच्या पेटंट कार्यालयाला ते ऐकण्यास भाग पडले. ही घटना ऐतिहासिकच होती. पहिल्यांदाच दिल्या गेलेल्या अशा लढ्याचे सेनापती होते डॉक्टर रघुनाथ अनंत माशेलकर. लहान वयातच पितृछत्र हरपल्यानं अत्यंत प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत बालपण गेलेल्या रघुनाथरावांना त्यांच्या आईनं अपार श्रम करून जिद्दीनं शिकवलं. मेहनती रघुनाथ रघुनाथनेही अव्वल गुण संपादन करीत आईच्या कष्टांचं चीज केलं. त्यामुळेच आपल्या स्वामित्व हक्कावर कोणी गदा आणत असेल तर त्याविरुद्ध लढा देण्याची झुंजार वृत्ती लहानपणापासूनच त्यांच्या मनात रुजली होती. अंतप्रेरणेतूनच त्यांनी केवळ हळदीच्या पेटंटसाठीच नाही तर पुढं कडुनिंब व बासमती तांदळाच्या पेटंट विरुद्धचा लढाही जिद्दीनं लढून त्यात यश संपादन केलं. डॉक्टर माशेलकरांचा याच गुणवैशिष्ट्यांमुळे भारताच्या बौद्धिक ज्ञानसंपदेच्या हक्कांविषयीचं धोरण ठरविण्यात त्यांना महत्त्वाची भूमिका देण्यात आली. भारताला अग्रगण्य राष्ट्र बनवण्याची इच्छा बाळगणारे रघुनाथराव आपल्या संस्कृतीवर, ज्ञानावर कोणी अधिकार सांगत असेल तर तो कदापि सहन करीत नाहीत. आपल्या मातीशी, राष्ट्राशी व कामाशी असलेलं नातं जपणारे डॉक्टर माशेलकरांसारखे व्यक्ती या भावी पिढ्यांसाठी आदर्श असतात, नाही का? धन्यवाद.